हॅलो, माझं नाव विवेक नागपुरे आहे आणि मी नगरचाच आहे. अ, तर काय आता वातावरण खूप खराब आहे, कधी पण काही पण होतं. तर अ, क- आणि लोक खूप आजारी पडतात त्यामुळे. तर अ, कालच मी डॉक्टरांकडे गेलो होतो दुपारी, कारण की डॉक्टर आजारी होते. ते अ, ते काय मा- मा- माझा काका डॉक्टर आहे ना, तर तर म्हणजे तो डॉक्टर नाही खरं तर आयुर्वेदिक डॉक्टर आहे तो. अ, रामदेव बाबाची व्हिडिओ बघून डॉक्टर झालाय तो. तर म्हणजे हे आ, म, अ, त्याच्याकडे गेलो होतो मी तर अ, आणि काय आलं की अ, म्हणजे म- मला त्या आयुर्वेदिक आयुर् आयुर्वेदिकवर विश्वास नाही बिलकुल, कारण की ते काय ना अ, क- एक तर बरं होत नाही आणि फुकट पैसे जातात. तर एकदा मी आज एकदा मी म- गेलो होतो, माझा का डॉ- काका पुण्याला राहतो ना, डॉक्टर काका. तर तर काय आलं की मी <laughs>
Full video Marathi Legends YouTube चॅनलवर आहे, पटकन जाऊन बघा.